मित्रांनो नमस्कार, मी चैतन्य दिवे टीम वॉरियर्सतर्फे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज विदर्भामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस सतत होत असल्यामुळे गेल्या मागील 1.5 ते 2 महिन्यापासून कंटिन्यू पाणी चालू असल्यामुळे पराटीची वाढ झालेली नाही आहे आणि पराटी वाढीकरता बऱ्याच साऱ्या कास्तकारांचं एकच आपल्याला म्हणणं राहते, गेल्या मागील 2 महिन्यापासून एकच गोष्ट सगळे म्हणतात की पराटी वाढी करता काय <clears throat> आणि पराटी वाढीकरता आम्ही गेल्या मागील 3 ते 4 वर्षापासून यावर काम करत आहे. तर याचे बेस्ट रिझल्ट आम्हाला मिळालेले आहे. हे आहे Dhanwantari कंपनीचा RPS 76. खूपच छान असं PGR आहे, प्लांट ग्रोथ रेज्युनेटर. कारण याचं जर पाहतो म्हटलं तर मागील गेल्या काही वर्षापासून पाहत आहे की याचा स्प्रे केल्यानंतर पराटीमध्ये खूप जोरदार तरीकेमध्ये वाढ होत आहे आणि त्याच्यासोबत काही कॉम्बिनेशनमध्ये जर आपण काही प्रॉडक्ट वापरले तर याची ब्रांचिंगसुद्धा भरपूर स्पीडने होतात आणि झाड असं छत्रीसारखं वाढतं. तर या RPS 76 मध्ये असं काय आहे की ज्यामुळे चांगल्या प्रमाणात पराटीची वाढ होते? त्याच्या मागील मी कारण सांगतो आपल्याला की याच्यामध्ये आहे NPK प्रथम अन्नद्रव्य, त्याच्यानंतर ferrous, boron, magnesium, sulphur, zinc आणि फल्विक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड असं भरपूर प्रमाणामध्ये या PGR मध्ये 100% ऑर्गॅनिक असं हे PGR आहे आणि याच्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स आहे. त्यामुळे याचा रिझल्ट जो आहे रासायनिक याच्यामुळे PGR पेक्षा तुम्हाला बराच सारा याच्यामध्ये चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. तर पराटीची ग्रोथ, पराटीची पाहतो म्हटलं एक्स्ट्रा ब्रांचिंग, पराटीच्या याच्यामध्ये पानामध्ये तजेलदारपणा आणि पान जर पाहतो म्हटलं तर हिरवं कसदार तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल याचा स्प्रे केल्यानंतर. तर ह्या प्रॉडक्टचा यूज आपण कसा करायचा? याच्यामध्ये आपण प्रत्येक कीटकनाशकामध्ये याला यूज करू शकतो कॉम्बिनेशनमध्ये. याच्यामध्ये आपण कीटकनाशक सुद्धा टाकू शकतो, कोणतेही रासायनिक कीटकनाशक याच्यामध्ये आपण यूज करू शकतो. कमीत कमी प्रतिपंप <clears throat> म्हणजे 15 लिटरचा पंप असो किंवा 20 लिटरचा पंप असो किंवा 18 लिटरचा पंप असो, याच्यामध्ये 35 ते 40 ml असा याचा रिकमेंडेड डोज मी तुम्हाला सांगेल. 35-40 ml, 50 ml सुद्धाही याच्यामध्ये यूज आपण करू शकतो आपल्या.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।